हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा, तुमची तर सगळी कामं झाले असत्या, पण माझं काय आणखीन झालं नाही, कारण मी स्वयंपाक करून नाश्ता करून तशीच आपली थोडं झोपले होते, कारण थोडंसं जरा दुखतंय पण आणि येडवणे पण होतंय, त्याच्यामुळं आता दुपार झाली बघा. आणि माझं धुणं भांडी सगळं तसंच आहे. आधी काम करायचं म्हणलं की मग कधी होईना असं मला वाटायचं, आणि किती दुखलं तरी काम ठेवून मी कधी झोपत नाही, थोडा सुद्धा लोळत नाही. पण ह्या आठवड्यात काम ठेवूनच सारखी लोळत असते, मग दुपार होती कामाला बघा. तर म्हणलं असू द्या, आणि थोडं तुमच्या संग गप्पा मारावं म्हणलं आणि व्हिडिओ पण टाकावं. तर बघा स्वयंपाकी झाला, धुणं भांडी करायचंय. तर मी आता चालले होते कपडे धुवायला, पण म्हणलं थोडंसं बोलावं. आणि ह्यांनी पण नाहीत बघा घरी, गेला तर बाहेर. काय झालं तर आता घरी आम्ही फक्त राधा, मी आणि ओम आणि दुर्गा एवढी जण. आता एवढ्यातच गेलात ह्यांनी. खरं तर ह्यांनी जाताना चढ घ्यायला पाहिजे होता, पण मी नाही घेतला, कारण दुर्गा ह्यांच्या मागं लागली होती. मग तिला मी गोळ्याच गप केला आणि ह्यांनी बघा दुर्गाचा खायला आणून दिलंय बघा, रडत होती त्याच्यामुळं. तर लेकरं बसल्या तिकडं आपले. राधू काय करताय? तुम्हाला सगळेजण म्हणते बघा तर सारखं त्या कॉम्प्युटर पुढंच असताय तुम्ही, कधीच बंद नसतंय, कधी शाळा भरणं असं झालंय मला तर. त्याशिवाय लेकरं बघायचे बंदच होणार नाही.
पप्पा अभ्यास घेतात की पण.
तर अभ्यास घेताय पण अभ्यास थोडा बघणं जास्त असं आहे ह्यांचं लेकरांचं बघा. पण बरं आहे, बाहेर उन्हात तरी जात नाही, कर बंद मग.
बरं करते बरं.
तर बघा ह्यांनी गेला तर जयंतीला, एका एकीतच ठरलं ह्यांचं जायचं म्हणून ते गेला. तर आता दुपार झाली, दुपारनंच गेलात. आणि म्हणलं लवकर या म्हणलं संध्याकाळी, कारण ह्यांनी बघा काय करतात, किती पण उशीर झाला तरी तिथनं निघतात, कुठं असन तिथं सात वाजू नाही तर आठ वाजू, मग उशिरा येणार घरी.
देवाचं म्हणून आपाचे आपाला दिले छान. आपाने मला फोटो पण दाखवले.
तर जयंतीला गेलात, त्यांचं काहीतरी काम आहे, एका एकीतच गेलात, नियोजन नव्हतं काय नव्हतं. मला पण जावं वाटत होतं, पण कुठं जाता असं दुखणं सारखं आणि आपदा लेकरांची ह्यांची गाडीवर जागा पण पुरत नाही, त्याच्यामुळं म्हणलं नको, बरं आहे आपलं घरीच म्हणलं. मग ह्यांनी बघा जयंतीला जाताना लेकरांना आईस्क्रीम आणून दिले होते. लेकरं आपले आईस्क्रीम खात होते, झाले आईस्क्रीम खाऊन सगळ्यांची, कृष्णाला ह्यांना दिली. आणि दुर्गा मग आपली काय म्हणते ग इकडं, दादा काय ग पिले आईस्क्रीम खाल्ले तू?
हम्म.
पप्पाने दिले होते ना खायला? आ काय आणलं होतं पप्पाने खायला दुर्गाला? पप्पाच्या मागं लागली होती हाय का नाही? इकडे इकडे. दुर्गाचे व्हिडिओ पण तुम्हाला आवडतात बघा, पण मलाच टाइम भेटत नाही म्हणून मी बनवत नाही. बघा इकडे म्हणलं की आली दुर्गा, हाय ना दुर्गा? एक दोन म्हणून दाखव. सगळं चिकट चिकट तोंड केलंय. कधी झोपायची? सगळ्या शर्टला लावली आईस्क्रीम. हम्म फॅन बंद केलाय, लय उकडतंय, गरम होतंय. आणि हे किती आपले लाडाला आले बघा दुर्गा. कुठं चालला तुम्ही? दादा म्हण, दादा दादा. <laughs> दुर्गाचं व्हिडिओ काय येत नाही तर काय बनवते पण कळत नाही, रोज घरात घरात. तर म्हणलं थोडंसं दुर्गाचं दाखवा तुम्हाला, काय चाललंय काय नाही, कसा अवतार आहे कसा नाही. तिला गन पावडर हे केलं होतं, पण काय लेकरं म्हणलं बारकी की घाण होत्यात, खराब होत्यातच, किती नीट ठेवलं तरी शेवटी लेकरं छोटीशी. ये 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 चल दादा ही बाहेर गेले, चल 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 चल. कशी तुरु तुरु पळती, कशी कशी. हा आता कपडे धुवायचे ना, आता ह्याची मजा बघायची. मी कपडे धुवायला गेले ना लगेच येते माझ्या मागं आणि मलाच भिजवते कपडे सगळे पाण्यात टाकून. असं का दिसतं एवढं पांढरं पांढरं काय माहिती. घाला अयो देव बाप्पाच्या पाया पडा, झाडूच्या झाडू तोडवला का? पाया पड, पाया पडते बघा, पाया पड दुर्गा. हम्म दुर्गा झाडून घेते, लय काम करते दुर्गा, सगळं काम करू लागते, कपडे धुते, झाडून घेते बघा, भांडे घासू लागते किचन वाट्यावर बसून, सगळं काम करू लागते. कणिक मळाय घेतली की कणिक पण मळू लागते मला. हाय ना दुर्गा? ए दुर्गा मग पप्पा कसं चुकून गेला एका पोरीला, कसं चुकून गेला पप्पा? हाय दुर्गा, पप्पा कसं चुकून गेला दुर्गाला, कस काय कशी काय हाय का? खायला नादी लावून दिली हाय का नाही? उतरत नव्हती गाडीवरनं, त्यांच्या मागं लगेच पळते, बूट शर्ट हे घातलं की पळते लगेच मागं. लागन दुर्गा नळी. चला आता मी पडदिसना कपडे धुते म्हणजे वाळत्या, नाहीतर रोज दुपारच्या पुढं तीन चार वाजता पाऊस येतो. आणि काल पण मला कपडे धुवायला चार वाजल्या, कपडे काय वाळत नाहीत आणि वाळाय टाकायची पंचायत होती. चला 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 घरात चला. तुझी सायकल कुठे? सायकल आण दुर्गा, सायकल आण. हो कुठे तू सायकल आहे तो? दादाने सगळी मोडली सायकल, मोडली पण लय भारी बसते त्याच्यावर. आण सायकल जा, मी आणू. बघा आता सायकल मोडली पण दुर्गा कशी सायकल खेळते, तिची बसायची आयडिया बघा दुर्गाची. धरा बस हजा, बसून दाखव, बसून दाखव, चल सायकलीवरती. तू कशी बसते तिला सगळं कळतं बरं का बोललेलं. बघा बसली दुर्गा, बसायला पण येतं, मोडली तरी तिच्या जोगीच आहे, हाय का नाही? बाय बाय कर. कुठं चालली?
निघाले. पाय काय गप बसतोय दुर्गाचा. आता लेकरं बाहेर गेले म्हणले की हे पण जाणारच ना. निघालेच बघा, निघालेच निघालेच. कशी पळती पुढं पुढं, कशी पळती हाय दुर्गा.
पावसाला पाणी तुटलं.
येऊन चमकत. आणि राधू खेळ मांडला काय ह्यांचा, खेळायचं भांडी कुंडी.
भांडे कोंडे नाही ग, देवाचं बनवतोय गणपतीचं.
मग काय हं?
गणपतीला बनवतोय, गणपतीला दादाला सरप्राईज.
काय बनवते दादाला सरप्राईज कसलं?
दादा गावाला गेलाय की. अगं अगं मम्मी, जून मध्ये, पंधरा जूनला, पंधरा जून.
कधी यायचंय? साप दाखव का त्रिशा नकली.
मम्मी
ए नको माझ्या दुर्गा कशी धरते
मम्मी माझा हग दे, हग दे बाप्पा, आम्ही गणपतीचा बाप्पा.
काय देव बाप्पाला घर बनवतोय. दुर्गाला दुर्गाकडे दे की. दुर्गाला धटकुले अजिबात भेट नाही. माझ्या अंगावर टाकाय बसली, मला तर लय भीती वाटते असं नकली सापाची.
काय एवढूशे सापाला भीती काय
कशी करते
मम्मी, एवढूशा सापाला भीती तू
तिला एक कळत नाही म्हणून ती हे करते.
कोण
कशी करते बघ.
ते त्रिशा पिन आहे का ग? असं इथं ए, इथं देवाचं ठेवलं.
दुर्गाला बसव झाक्यात. हा हम्म बसव तिला झाक्यात जा.
राधे पप्पा
तार शिव येत बा, खाऊन पिऊन झालंय तसं.
नाही ना लागत.
खाऊन पिऊन झालंय, पारुशी ठेवली सकाळपासून, खाऊन पिऊन झालंय.
होय आहो बारोशी तुम्हाला माहित आहे का?
मम्मीला कळतंय नटायचं तेवढं, तुला ठेवते दिवसभर पारुशी.
हम्म काय पण नका म्हणू उगाच. आम्ही दोनच शर्ट वापरतो कारण दुसऱ्या फ्राकीत त्याच्यामुळं संध्याकाळ सकाळ दोनच असतात, दोन दोन, बाकीचं ढगळत म्हणून घालत नाही.
हो त्रिशा, गणपती ठेवायचा
खेळ झाक्यात बसा, झाक्यात मोडा झाका.
आणि हे कुठं झोक्यात आतमध्ये टेबल
हा
ओम, ए ओम, ओम,
ठेवलाय.
आता हे सगळं तिकडं तिकडं फिसकटून टाकणार दुर्गा.
ए ओम, अजून एक कोट घाल की वरनं, अजून एक घालायचं.
त्याला सवय
ए थंडी वाजती, अजून एक घाल.
सवय त्याला.
त्रिशा
बसव दे तिला सांग.
जा घालून ये, अजून एक घालून ये जा.
इथं इथं कुठं पण बस. कशाला?